भाऊ बहिणीचं एक अतूट नातं असतं, ते नातं जपा. भावांनो, बहीण काही मागेल म्हणून तिच्याशी नातं तोडू नका. आणि बहिणींनो, थोड्याशा स्वार्थासाठी अर्धा वाटा मागून रक्ताचा भाऊ कायमचा गमवू नका. जमीन जायदाद कोण संग नेत नसतं. तुमचा भाऊ जोपर्यंत जिवंत आहे ना, तोपर्यंत बहिणीला माहेर आहे. ज्या दिवशी भाऊ मरेल ना, त्या दिवशी माहेरचा रस्ता कायमचा बंद. कोण कुणाचा असतं नंतर? ते भावाची मुलं, तो परिवार कोण कुणाचं नसतं. मग कितीही डोळ्याला पदर लावला तरी भाऊ परत नाही भेटणार. मग आठवल, एका ताटात जेवलो, एकत्र शाळेत गेलो, आज रक्षाबंधन आहे, पण तो माझ्या बरोबर नाही. रक्षाबंधनला धाय मोकलून रडाल, आज माझा भाऊ पाहिजे होता म्हणून. थोड्याशा स्वार्थासाठी नात्यात वितुष्ट आणू नका.